आम्ही कसल्याही परिस्थितीत भाजपचंच काम करणार नाही, आम्ही विशालदादा पाटलांचंच काम करणार आहे. आज खासदारच्या इलेक्शन लागलेत, या इलेक्शनसाठी आम्हाला आज खाडे साहेबांनी इथं बोलवलं होतं. गेली 1.5-2 महिने ही प्रक्रिया चालू आहे, पण आज आम्हाला पहिल्यांदाच बोलवलं की खासदारांची निवडणूक लागली आणि आपल्याला खासदारांचं काम करायचं आहे. मी स्पष्ट माझी भूमिका सांगितली की आम्ही काय खासदाराचं काम करू शकणार नाही, कारण 10 वर्षात खासदार कुठं होते, खासदारांनी काय काय कामं केले, 10 वर्षात किती मंडळांना खासदारांनी भेटी दिल्या, किती हिंदू धर्माच्या सणाला उपस्थित राहिली, त्यामुळं ह्या लोकांच्यातली खासदारांची नाराजी आहे. खासदारांना त्यांच्या PA आम्ही सतत सांगत होतो की जरा इकडे लक्ष द्या, तिकडे लक्ष द्या, एखादा माणूस आमच्यातला चांगला नेता वारला आहे तिथं जाऊन तुम्ही भेट द्या, ते देऊ शकत नाही. जर असा खासदार जर आपल्याला मिळत असेल तर आम्ही त्याचं काम करायची काय गरज आहे? आम्हाला कुणाचीही गरज नाही, आम्हाला पक्ष सगळे सारखे आहेत. चारही पक्षात मी 4 वेळा निवडणूक लढवली, वेगवेगळ्या पक्षात मी निवडून आलो. म्हणजे मी गेल्या वेळेला खासदारांनी आम्हाला बोललो सुद्धा नाही, फक्त आमदारांच्या विश्वासावर आम्ही खाडेच्या विश्वासावर तिकीट घेतलं. तिकीट घेतल्यानंतर चार उमेदवार जे दिले आम्हाला, त्या उमेदवारापैकी 3 उमेदवार काय होते ते सगळ्या 7 नंबरच्या जनतेला माहीत आहे. 7 नंबरच्या जनतेतनं त्या लोकांना भाजपच्या चिन्हावर निवडून आणायला किती त्रास झाला हे मला माहीत आहे, कारण त्या 3 उमेदवाराला काय माहीत नव्हतं. 3 उमेदवार घरात झोपा काढत होत्या, त्यांना फक्त एक मताची काळजी लागली होती. पण मी सांगितलं दिला तर 4 मतं द्या, म्हणूनच 4 भाजपचे तिथं नगरसेवक निवडून आले. दुसरी गोष्ट, आम्ही कसल्याही परिस्थितीत भाजपचंच काम करणार नाही, आम्ही विशालदादा पाटलांचंच काम करणार आहे. जरी आम्हाला सुरेश खाडे साहेबांनी जरी सांगितले असेल तरी खाडे साहेबांना त्यांचं वैयक्तिक काय असेल तर आम्ही काम करायला तयार आहे. घरदार सोडून मी 6 महिने त्यांच्यासाठी फिरायला तयार आहे, कारण त्यांनी वार्डात इतका पैसा दिला आहे आम्हाला दलित वस्तीच्या माध्यमातून की आम्हाला नको नको रस्ते सुचवायला मुश्किल पडले. त्यामुळे सुरेश खाडेंच्याबद्दल आमच्या मनात काही नाही, सुरेश खाडेंच्याबद्दल आम्ही काम 100% करणार, पण या खासदारांच्याबद्दल आम्ही काम करू शकणार नाही असं स्पष्ट मी त्यांना सांगून आलेलो आहे.